नमस्कार. इंदू, व्यंकू महाराज आणि गोपाळ पोपटरावाच्या मळ्यामध्ये गेलेले असतात आणि ते तिथे जाऊन त्या भूताचा शोध घेत असतात. त्याच वेळेला इंदू व्यंकू महाराजांना म्हणत असते, व्यंकू महाराज, काही करून आज त्या भूताचा शोध घेतलाच पाहिजे, कारण तुम्ही बघितलं ना त्या भूतामुळे गावात किती सन्नाटा पसरलाय. गावात कोण फिरायला मागत नाही, कोणी कोणाशी बोलायला मागत नाही, प्रत्येकजण आपापल्या घरातच असतो. रात्रीची वेळ आली की कोणीही बाहेर रस्त्याला दिसत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू, मला सुद्धा काही काही गोष्टी पटतच नाहीत, पण लवकरात लवकर या भूताचा पर्दाफाश करायलाच पाहिजे. जोपर्यंत या भूताचा पर्दाफाश करत नाही ना तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. तेव्हा गोपाळ म्हणतो, बाबा, आज काही झालं तरी त्या भूताला आपले रंग दाखवायचेच. त्या भूताला घाबरवण्याची खूपच सगळ्यांना सवय लागले ना, त्याची ही सवयच चांगली मोडून काढायची. त्याला असं काही मारायचं, तुडवायचं, फोडायचं की परत कधीच तो कोणालाही घाबरवण्याचा प्रयत्न करणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ, अरे मला सगळं पटतंय, सगळं समजतंय, आणि खरं सांगू का गोपाळ, आता तर माझ्या मनाला समजून चुकलंय. कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर ते भूत मात्र आपल्याला सापडायलाच पाहिजे. ते भूत जोपर्यंत आपल्याला सापडत नाही ना तोपर्यंत तरी आपण काहीच करू शकत नाही. पण लवकरात लवकर ते भूत जर का सापडलं तर सगळेच प्रश्न दूर होतील, कोणत्याच प्रश्नाचं उत्तर मिळवायची गरज लागणार नाही. तेवढ्यात मात्र पैंजणाचा आवाज आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू, अजिबात आता आवाज करू नका, नक्की हे भूत कोण आहे ते मला बघायचंच आहे. तेवढ्यात व्यंकू महाराजांच्या समोरच लांब लचक वेणी व्यंकू महाराजांना दिसते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज पाठी होतात आणि त्या भूताकडे हळूहळू बघत असतात. तेव्हा मात्र जोकरसारखा नटलेलं ते भूत बघून व्यंकू महाराज स्वतः सुद्धा घाबरतात. तेव्हा लगेच गोपाळ व्यंकू महाराजांना म्हणतो, बाबा काही नाही हो, जोकर आहे जोकर. अहो चेहऱ्याला रंगरंगोटी केली आणि गावातल्या लोकांना भूत म्हणून घाबरवतंय. खरं सांगायचं तर या जोकरला चांगलंच तुडवूया. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, थांब, आधी काहीच करू नकोस, आधी हा माणूस काय करतोय ते बघूया. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, ठीक आहे. हळूहळू ते भूत पाटलाच्या मळ्याकडे जात असतं. मळ्याकडे गेल्यानंतर तिथे जी झोपडी बांधलेली असते त्या झोपडीत ते शिरतं. समोरच पोपटराव बसलेले असतात. पोपटराव त्या भूताला म्हणतात, आलास, काम करून आलास का? इकडे कोणी फिरकणार नाही ना? गावातलं कोणताच व्यक्ती या साईडला फिरकला नाही पाहिजे, कारण आपला हा 2 नंबरचा धंदा कोणालाही समजता कामा नये. व्यंकू महाराज, इंदू आणि गोपाळ हे सर्व ऐकत असतात. गोपाळ व्यंकू महाराजांना म्हणतात, म्हणजे बाबा हे सर्व काम या पोपटरावचं आहे. तर हा पोपटरावच या भूताला या जंगलात फिरायला भाग पाडतो, जेणेकरून गावातल्या येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला हा भूत घाबरवू शकेल आणि या भूताने घाबरवलं तर जंगलाकडे गावातली माणसंच येणार नाही, असाच याचा नक्कीच काहीतरी विचार असणार. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कमाल आहे या पोपटरावची. खरं तर हा पोपटराव असं काहीतरी वागेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं, पण खरोखर या पोपटरावने त्याची लायकी दाखवली. आता मात्र बस झालं, आता जे होईल ते होईल, आपण डिरेक्टली आत शिरूया. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बाबा मला असं वाटतंय की आपण 4 माणसं गावातली आणली पाहिजेत आणि या पोपटरावला जाब विचारला पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काही नको, या पोपटरावसाठी मी एकटाच भारी आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बाबा जरा विचार करा तुम्ही, आपण खूप मोठी चूक करतोय असं नाही का वाटत? तेव्हा गोपाळ बोलतो, बाबा प्लीज नको, आपण नको जाऊया. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, थांबा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण शिरायचं आतमध्ये. आणि व्यंकू महाराज टाळ्या वाजवत आतमध्ये शिरतात. तेव्हा मात्र ते भूत व्यंकू महाराजांना घाबरवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज त्या भूताच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि त्या भूताला म्हणतात, गप्प बस, ही तुझी घाबरवण्याची जी नाटकं आहेत ना ती दुसऱ्यांसमोर चालतील, या व्यंकट दिग्रसकर समोर नाही. पोपटराव, अहो तुमच्यावरती किती विश्वास आहे गावकऱ्यांचा, अहो आमदार होता तुम्ही या गावाचे, तरी सुद्धा तुम्ही असं कसं काय वागलात? अहो तुम्ही गावकऱ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करताय जेणेकरून तुमचा 2 नंबरचा धंदा चालावा म्हणून. अहो जरा तरी विचार करायला पाहिजे होता तुम्ही, असं कसं काय वागू शकता? तेव्हा पोपटराव म्हणतात, हे बघा व्यंकू महाराज, तुम्ही या गोष्टींमध्ये नाही पडलात तर बरं होईल, आणि तसंही तुम्हाला आता आमच्या धंद्याविषयी कळलंय म्हटल्यावरती तुम्हाला असं सहज सोडून चालणार नाही, तुम्हाला तर मारलंच पाहिजे. आणि लगेच पोपटरावची माणसं व्यंकू महाराजांना मारत बांधायची सुरुवात करतात. इंदू आणि गोपाळला सुद्धा ते बांधतात. तेव्हा मात्र इंदू पोपटरावांना म्हणते, पोपटराव तुम्ही हे जे करताय ना ते योग्य करत नाही. अहो 2 नंबरचा धंदा करून पैसा कमवणं हे चांगलं नाही आहे, तुम्ही का असं वागताय? असं नका वागू, प्लीज समजून घ्या, तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा मात्र लगेच पोपटराव म्हणतात, ए गप्पा बस ग, अक्कल आहे का तुला? अगं एवढीशी तू पण किती बोलतेस, जसं काय मोठ्या माणसांसारखं बोलायला लागलेस. अक्कल नाही तर गप्प बसायचं काम कर की. तेव्हा मात्र लगेच इंदू बोलते, पोपटराव मला अक्कल नाही म्हणताना पण मी तुम्हाला चार गोष्टी चांगल्याच सांगते. त्या चार गोष्टी तुम्हाला जर का समजल्या तर बरं होईल. तुम्ही जे करताय ते योग्य करत नाही आहात. लवकरात लवकर स्वतःला सुधारा पोपटराव, नाहीतर तोंड घशी पडाल. इकडे व्यंकू महाराज सगळा व्हिडिओ करत असतात आणि तो अंताजींना पाठवलेला असतो. त्याच वेळेला व्यंकू महाराज पोपटरावांना म्हणतो, पोपटराव तू काय करशील रे माझं? मला मारशील? मला मारून काय सिद्ध करणार आहेस तू? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू मला नाही मारू शकत. आणि मला जर का मारण्याचा प्रयत्न करायचा असेल ना तर तू स्वतःचा जीव गमावशील. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, व्यंकू महाराज तुम्ही काय डोक्यावर पडलायत की काय? अहो जरा विचार करा, तुम्ही माझ्या ताब्यात आहात, माझ्या ताब्यात, आणि तुम्ही मला मारणार? अहो शक्य नाही हो. खरं सांगायचं तर तुम्ही मला मारण्याचा कधीच प्रयत्न करू शकत नाही. आणि तुम्ही जर का तसा प्रयत्न केलात ना तरी सुद्धा तुम्हाला लोक तुडवतील. अहो तुम्हाला दगडाने हाणतील. अहो तुमची अशी अवस्था करतील ना की परत कधीच तुम्ही माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करणार नाही. त्यामुळे प्लीज स्वतः आधी विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा, आणि नंतरच माझ्यासमोर या गोष्टी बोलण्याचं धाडस करा. तेव्हा पोपटराव म्हणतात, कमाल आहे या माणसाची, एवढं सगळं याच्या बाबतीत घडतंय तरी सुद्धा हा माणूस धीटच्या धीटच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अंताजी जेव्हा तो व्हिडिओ बघतील, अंताजी सुद्धा पोपटराव सोबत मिळालेले आहेत, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.